नमस्कार, माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आता नवरात्रीचे दिवस आलेत, त्याच्यामुळे मी आता साबुदाणा वडा बनवणार आहे. तर मी इथे भिजलेला साबुदाणा घेतला आहे, चार पाच तास भिजवून घेतला होता. तर ह्या वाटीने चार पाच वाट्या साबुदाणा आहे. आपल्याला त्यामध्ये एक वाटी शेंगदाण्याचा कूट टाकायचा. हा जाडसर कूट आहे. आणि ही एक वाटी भगरीचं पीठ, थोडं कमी आहे, एक वाटीला थोडंसं कमी भगरीचं पीठ टाकायचं. ही भगर स्वच्छ धुवून वाळवून दळून घेतलेली. आणि हे दोन तीन बटाटे आहेत ते आपल्याला किसून घ्यायचे. पण बटाट्याच्या अगोदर आपल्याला त्यामध्ये मीठ आणि मिरची पावडर टाकून घ्यायची. हे चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आणि मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार. हे सगळं आपल्याला अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि नंतर बटाटे किसायचे. आता हे सगळं आपलं मिक्स झालेलं आहे. भगरीचं पीठ टाकल्यामुळं काय होतं, साबुदाणा वडे एकदम कुरकुरीत होते. तुमच्याकडे शिजलेली भगर असेल तर तुम्ही ती सुद्धा टाकू शकता. आता हे साधारण मी दोन बटाटे घेतले होते, ते आपल्याला किसून घ्यायचे. बटाटे किसून झालेत, आता ते आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे. बटाट्यामध्येच आपल्याला हा साबुदाणा मळून घ्यायचा. गरज पडली तर थोडं दोन तीन चमचे पाणी घालायचं. मी तर थोडंसं अर्धी वाटी पाणी घेतले, थोडं जेवढं लागेल तेवढंच आपल्याला वापरायचं आहे. आता हे आपलं पीठ सगळं मळून तयार झालेले, दोन तीन चमचे फक्त पाणी लागलं. आता हे पीठ थोडं आपल्याला एक दहा मिनिटं छान मुरू द्यायचं. हे दहा पंधरा मिनिटं आता छान पीठ भिजलेले. आपण त्यामध्ये भगरीचं पीठ घालतो, त्यामुळे थोडंसं पीठ हे भिजू द्यायचं. थोडा तुपाचा हात लावायचा आणि आपल्याला हे वडे थापून घ्यायचे. हे असे वडे आपल्याला एवढ्या साईजचे थापून घ्यायचे पाच सहा आणि मग तळायचे. आता हे पाच सहा वडे मी थापून घेतले, आता आपल्याला ते तळून घ्यायचे. तेल मी इथं अगोदरच तापायला ठेवलेले. गॅस मिडियम ठेवायचा. आता हे वडे आपले हे पहा कडेने तांबूस व्हायला लागले, लगेच आपल्याला ही बाजू पलटून घ्यायची.
खालच्या बाजूने पण आपल्याला असे तांबूस रंगावरती भाजून द्यायचे. आहे दोन्ही बाजूने आपले वडे मस्त असे तांबूस रंगावरती भाजलेत आणि फुगलेतही भरपूर. आता आपल्याला हे काढून घ्यायचे. मस्त असे आहे आपले साबुदाणा वडे तयार आहेत. तर आता आपण हे ताटामध्ये सर्व करूया. याच्यावर खाण्यासाठी आपल्याला हे दही आणि हे थोडं शेंगदाण्याचं बेसन आहे, त्याचबरोबर ही उपवासाची बटाटा चकली आणि थोडे वेफर्स. तर मस्तपैकी आपले हे वडे झालेत एकदम कुरकुरीत आणि खूप टम्म फुगलेत पहा, एकदम आतून पोकळ झालेत. तर नक्की अशा पद्धतीने करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.